ज्या गोष्टींना आपण मनामध्ये साठवून ठेवलंय त्यांच्याकडेच आपण आकर्षित होत असतो. प्रत्येक जागा, परिस्थिती, प्रत्येक व्यक्ती ज्यांच्याकडे आपण आकर्षित होतो, ज्या आपण अनुभवतो, त्या आधीच आपल्या अंतर्मनामध्ये असतात.
हे पार्सल मला परवा रिसीव्ह झालंय आणि तेव्हापासून मी वाट बघते की कधी याला ओपन करेन, कधी मला वेळ मिळतोय. आणि हे मला ऑन कॅमेराच ओपन करायचं होतं. जर का काही इश्यू असेल तरीसुद्धा आपल्याला बरं पडतं, म्हणजे ऑन कॅमेरा रेकॉर्ड राहतं, व्हिडिओ राहतो त्यांना पाठवण्यासाठी आणि तुमच्यासोबतही मला शेअर करायचं होतं. तर आम्ही ना मी तुम्हाला सतत म्हणते की ट्रिपसाठी जाणार आहे, ट्रिपसाठी जाणार आहे, तर त्याची जी तयारी आहे आणि सुरुवात मी केली आहे. आहोंची आणि प्रीतीची शॉपिंग अजून बाकी आहे. त्या लोकांना मॉलमध्ये करायची आहे, ऑनलाईन शॉपिंग करायची नाही आहे त्यांना, पण मला आवडतं ऑनलाईन शॉपिंग करायला. तर मला ना मॉलमध्ये वगैरे गेल्यानंतर पसंतच नाही पडत कपडे, असं वाटतं खूप महाग आहेत. तेवढेच पैसे मी ऑनलाईन देईन बरं का, तेव्हा नाही काय मला वाटणार, पण मला तिथे मॉलमध्ये खूप महाग वाटतात कपडे. आणि हा एक खूप मोठा ब्रँड आहे, सेलिब्रिटीज लोकांचा ब्रँड आहे. आणि इन्स्टावरती वगैरे तुम्ही याचं जर का पेज पाहिलं तुम्हाला दिसतील बऱ्याचशा सेलिब्रिटी यांचे कपडे घातलेले, जसे की सोहा अली खान, नंतर मीरा कपूर, I think मीराच ना, हां मीरा कपूर, आणि अजून बऱ्याच हिरोईन्सना मी या ड्रेसमध्ये बघितलं आहे. तर त्यांनी ती ॲड केली आहे की खरोखर त्या वापरतात माहिती नाही. तर मी ना टोटल 4 ड्रेस ऑर्डर केलेत आणि हे 4 ड्रेस मला 4871 रुपयाला मिळालेत. बऱ्यापैकी मला डिस्काउंट मिळाला आहे एकदम घेतल्यामुळं, I think so की 25% काहीतरी मला ऑफ मिळालं आहे त्याच्यावरती. प्युअर कॉटनमध्ये हे ड्रेस आहेत. Wow, super. आता ना मला फक्त इश्यू वाटतोय साईजचा. कॉटन आहे त्यामुळे मी रिस्क न घेता मीडियमच्या ऐवजी एल ऑर्डर केलंय. एल मीन्स मला 36 लागतं ना, तर मी 36च्या ऐवजी 38 मागवलंय. कारण हे बघा, आपण अल्टर करूच शकतो जर का असेल तर, पण कॉटन एकदा आकसलं तर पुन्हा वापरता नाही येणार ना. यार खूपच सुंदर आहे याचं cotton. By the way, international ट्रिपसाठी त्या टाईपचेच मी कपडे मागवलेत. आता काही जणींना असं वाटेल अरे यार किती छोटे कपडे, छोटे वगैरे नाही होणार मला हे. हे बघा, थोडंसं गुडघ्याच्या वरती आलं तर येऊ शकतं. तर हा पहिला ड्रेस आहे.
गुडघ्यापर्यंतच येतोय. दाखवते पहिल्यांदा सगळे, मी काय आत्ता घालून दाखवणार नाहीये तुम्हाला, ट्रिपमध्ये घालणार तेव्हा तुम्ही बघणारच, पण तरी सुद्धा जर का कोणाला पाहायचं असेल की कसे दिसतायत किंवा फिटिंग कसं आहे काय आहे तर कॉमेंट करा, मी नक्की घालून पण दाखवेन. मला काही प्रॉब्लेम नाहीये की अगोदरच रिव्हील होतोय आणि ट्रिपमध्ये काय वेगळं दाखवणार असं काही नाहीये. जर का कोणाला घ्यायचं असेल तर त्यांना उपयोग होईल ना, कारण मी जेव्हा हे ड्रेस सगळे घेत होते ना तेव्हा मी व्हिडिओज बघत होते की या ब्रँडचे रिव्ह्यू कसे आहेत, तर रिव्ह्यू तर अगदीच उत्तम आहेत, पण मला जे ड्रेस हवे होते ना ते कोणी असे घालून दाखवलेले मला दिसले नाहीत. म्हणून मी म्हणते जर का कोणाला घ्यायचेच असतील ते जर या ब्रँडबद्दल त्यांना माहिती असेल आणि बघत असतील, वाव, तर त्यांना नक्की उपयोग होईल मी वेअर करून दाखवलेल्याचा. यार कसला क्यूट आहे, खूप सुंदर आहे, काय क्वालिटी माहितीये या ड्रेसची. याची स्ट्रीप ही वेगळी आहे थोडी, मी तुम्हाला जवळून पण दाखवते कसं आहे. पहिल्यांदाच मी हा असा काहीसा एक कलर घेतलाय, खूपच भारी आहे. जवळून दाखवते पहिल्यांदा, आपण सगळे बघूया कसे रिसीव्ह झालेत. हा कलर मला कसा दिसेल याचा मला डाऊट होता, पण म्हटलं नाही सगळे कलर्स वापरायला हवेत, कसं दिसेल काय दिसेल याचा विचार नको करायला. कधी कधी असं वाटतं आपल्याला पण वेअर केल्यानंतर किंवा घातल्यानंतर छान दिसतात ते कलर. आणि हा माझा ऑल टाइम फेवरेट. वाव, काही कपडा यार सही. हा स्लीव्ज मध्ये आहे. त्यांच्या वेबसाईटवरती हा ड्रेस इथे असा मोठा ब्लॅक बेल्ट घालून स्टाईल केलेला दाखवलाय, तर मग मी तसा सेम टू सेम बेल्ट घेण्याचा प्रयत्न करणार आहे शोधून. कपडा खूपच छान आहे, खूप म्हणजे खूपच छान आहे कपडा. जरा जास्त एक्सायटेड होतीये ना मी, कारण ड्रेस आहेतच तितके सुंदर. हा तर कलर बघा किती गोड आहे. हा विथ बेल्ट रिसीव्ह झालाय, असणारच होता. आणि हा लॉंग मध्ये आहे, हा जरा अतिच लॉंग मध्ये आलाय, पण मी याला ना थोडासा खालून कमी करून घेईन. पुढे याला ना अशी हे आहे, स्लीट पण आहे, साईडला नाहीये, त्यामुळे मी करू शकते. याची थोडी उंची मी कमी करून घेईन, त्याशिवाय तो छान नाही दिसणार आहे. हे बघा, याची थोडी उंची कमी करून घ्यावी लागेल.
यार काय कपडा आहे यांचा, चला जवळून दाखवते.
तर व्हर्जिओ या साईटवरून मी हे सारे ड्रेस ऑर्डर केलेले आहेत आणि ज्यांना कोणाला वेस्टर्न ड्रेस घ्यायचे असतील, डोळे बंद करून तुम्ही या वेबसाईटवरून, यांच्या ॲपवरून ड्रेस घेऊ शकता. खूप खूप म्हणजे खूप सुंदर क्वालिटीचे ड्रेस रिसीव्ह झालेले आहेत. यांचा कपडा काय सांगू मी तुम्हाला, खूप भारी आहे. बघाच तुम्ही की याचा कलर, याचं फिनिशिंग, याची जी काही शिलाई आहे, आ हा हा, खरंच खूप भारी आहे. आहोंनासुद्धा हे सारे ड्रेस खूप आवडले आणि मला त्यांनी सांगितले, तुला घ्यायचे असतील ना तर हे अशा क्वालिटीचे ब्रँडेड ड्रेस घेत जा. पैसे जातात ठीक आहे, पण प्रोडक्टही त्याच टाईपचे रिसीव्ह होतात. खूप भारी, मन प्रसन्न झालं, खूप आनंदी झालं. आणि मी तुम्हाला म्हटलं ना की मी तुम्हाला हे घालून नाही दाखवणार, मी तुम्हाला डायरेक्ट ट्रिपमध्ये दाखवते किंवा तुम्ही कॉमेंट करा मग मी तुम्हाला दाखवते. पण नाही बरं का, मला मोह आवरलेला नाही. मी हे सारे ड्रेस आजच्या आज घालून पाहिलेले आहेत आणि ते तुमच्यासोबत शेअरही केलेलं आहे. मी आता घातलं आहे आणि मी ते शूट नाही करणार किंवा रेकॉर्ड नाही करणार असं होऊच नाही शकत आहे.
बरं झालं मी यल मागवलं, कॉटनमध्ये आहे, प्युअर कॉटनमध्ये, म्हणूनच मी 36च्या ऐवजी 38 घेतलं होतं आणि इतकं सुंदर बसलंय. इथे ना असा एक मोठा ब्रॉड ब्लॅक कलरचा बेल्ट घालून हा स्टाईल करायचा आहे. वाव, हे बघा किती छान आहे ना. कलर पण गोड आहे, कपडा पण गोड आहे आणि दिसतोयही छान आणि बसलाही मला अगदी परफेक्ट, जणू काही माझ्यासाठी स्टिच झालाय. अरे हो, हा माझ्यासाठी स्टिच झालेला होता. असे स्लीव्ज मला खूप आवडतात, पण या चारपैकी मी एकच स्लीववाला घेतला आहे आणि बाकीचे सगळे स्लीवलेस आहेत. तर तुम्हाला मी दाखवते एक एक वन बाय वन ट्राय करून. परफेक्ट बसलेला आहे. आणि या ड्रेसचं असं आहे की जरी थोडीशी मी तब्येतीनं वाढले तरी पण हे इथे इलॅस्टिक आहे, स्ट्रेचेबल आहे, त्यामुळे काहीही इश्यू नाही. हा पूर्णपणे मला ना ब्लॅक शूज, त्याला काय बोलतात ते असे मोठेवाले शूज असतात ना ब्लॅक, ते वाले शूज ब्लॅक, इथे असा छानसा एक सुंदरसा बेल्ट, हां, आणि गोल्डन कलरच्या वेस्टर्न ड्रेस वेस्टर्नवरती घालतात तसे इयरिंग्स. अजून काय तुम्हाला वाटत असेल की मी यावरती घालावं आणि तशा पद्धतीने स्टाईल करावा तर नक्की कॉमेंट करून सांगा. चला बाकीचे ड्रेस आपण ट्राय करूया.
खरं तर मला ना फुल याचा लुक दाखवण्याचा मोह आवरता येत नाहीये. इतका सुंदर आहे हा ड्रेस. याचं जे काही कॉटन आहे ना, बिलीव्ह मी, खरंच इतकं प्रीमियम क्वालिटीचं आहे. जर का कोणाला कुठे ट्रिपला वगैरे जायचं असेल किंवा एकाच वेळेला घ्यायचे असतील काही वेस्टर्न ड्रेसेस, तर नक्की या वेबसाईटला व्हिजिट करा आणि घ्या. हे काही पेड प्रमोशन नाही आहे. माझ्या तुम्ही मैत्रिणी आहात, माझ्या जवळच्या आहात आणि मी जे काही सांगते त्यावरती तुम्ही विश्वास ठेवतात, म्हणून मी अगदी खात्रीनं सांगते तुम्हाला की हा ब्रँड एकदम क्लास आहे, एकदम क्लास. हे बघा, हा असा इथे स्लीट आहे. मला असं वाटतंय की थोडीशी हाईट कमी करून घ्यावी, जास्त नाही पण थोडी कमी करून घ्यावी, म्हणजे अजून छान दिसेल. खूप म्हणजे खूप आवडला मला. मुळात ना मला क्वालिटी खूप आवडली या कपड्यांची. आहोंना तर खूपच आवडणार आहे, कारण त्यांनाच बेसिकली खूप क्वालिटीचे कपडे हवी असतात. मी घेत असते काही, पण यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की ब्रँडच घे, चांगलेच बघून घे. तरी पण मी 4800 मध्ये 4 ड्रेस घेतलेले आहेत आणि मला असं वाटतं मला परवडलेत हे सारे. हां, चला उरलेले 2 पण मी ट्राय करून दाखवते तुम्हाला. वाव, हे जे काही गॅदरिंग डिटेल्स. आणि आता पाटचं कसं दाखवू, पाटचं तर खूप सुंदर आहे, मी दाखवले तुम्हाला ऑलरेडी. आ हा हा, काय ड्रेस आहे, घेरा पण भरपूर आहे. सॉरी, मी ना आता गोल गोल फिरणार होते याचा घेरा बघून. आणि ना मेन म्हणजे दोन्हीकडे 2 पॉकेट्स आहेत. हे बघा, कलर पण अतिशय गोड आहे, अतिशय. वाव, काय क्यूट दिसतीये मी यामध्ये. छानच, खूप छान, खूप आवडला मला. हा कलर पण गोड दिसतोय. चला प्रितिशला दाखवते, त्याचं अप्रुव्हल माझ्यासाठी खूप मॅटर करतं.
हो, खरंच प्रत्येक ड्रेस आजकाल मी प्रितिशला विचारत असते की मला सूट होतोय का रे, कसा दिसतोय, आणि तो अगदी प्रामाणिकपणे सांगतही असतो. तर आजचे सगळे ड्रेस त्याला खूप आवडले. आणि तुम्हाला एक गंमत माहिती आहे, माझेच काही रिलेटिव्ज गावचे माझ्या इतर नातेवाईकांच्या जवळ बोलत असतात की एवढे छोटे कपडे वापरते, तिचा मुलगा तिला काही बोलत नाही का? अरे मुलगा आत्ताच्या जनरेशनचा आहे, उलट त्याला आवडतं हे असं स्टायलिश राहिलेलं. आणि अगदी खरं हं, प्रामाणिकपणे तो मला घरीसुद्धा तू छोटे कपडे वापरू शकतेस मम्मी, तुला जर का कम्फर्टेबल वाटत असेल तर, असंही सांगत असतो. आजकालच्या मुलांना कळतं हो सगळं. आणि माझा मुलगा तर खूप मॅच्युअर आहे. चला, कसे वाटले हे सारे ड्रेस आणि त्यामधला तुम्हाला कोणता आवडला हेही नक्की सांगा.
प्रीतीसाठी कोल्ड कॉफी बनवतीये, आपल्या ब्लेंडरचं उद्घाटन करतीये गोड बनवण्यापासून, कारण आज रात्री पुन्हा मला त्याच्यावरती मसालाही करायचे आणि कोणत्याही शुभ कामाची सुरुवात आपण गोडानी करतो ना, <laughs> तशीच मी कोल्ड कॉफी बनवून करते. आता काय केलं मी या ब्लेंडरमध्ये सुरुवातीला पहिल्यांदा थोडी कॉफी घेतली, थोडी साखर आणि यामध्ये ना या स्टेजला इथे मी पाणी ॲड करायला हवं होतं आणि हे ब्लेंड करून घ्यायला हवं होतं आणि नंतर वरून हर्षी चॉकलेट आणि दूध ॲड करायला हवं होतं. पण झालं काय, मी डायरेक्टच मलाई सकटच हे सारं दूध यामध्ये ॲड केलं. स्मार्ट ब्लेंडचा ऑप्शन मी प्रेस केला आहे आणि थांबून थांबून ते ब्लेंड होतं आणि खूप कमी वेळात खूप छान पद्धतीनं ब्लेंड झालेलं आहे.
चला, पहिली कॉफी बनवली आहे या ब्लेंडरमध्ये. टेस्ट तर खरंच खूप छान आहे. मी एक घोट पिऊन बघितले आणि मग प्रितीशला देतीये. प्रितीश, चल टेस्ट कर आणि सांग कशी बनली आहे.
दिसायला तर चांगली.
दिसायला चांगलीच आहे, पण टेस्ट बघ ना. पॉवरफुल मोटरच्या ब्लेंडरने ब्लेंड केलेली कॉफी.
ह्यावर हर्षीच टाकलं असतं.
हर्षीज मी पाहिलं पण ते फ्रीझरमध्ये होतं, सॉरी. आत्ता जस्ट काढून मी फ्रीजमध्ये ठेवलंय. उद्या उद्या.
ठीक आहे, तरी चांगलं झालंय.
टेस्टी आहे ना?
होय.
एवढा महागडा ब्लेंडर धाडस करून घेतले तरी खरंच क्वालिटी अगदीच छान आहे, वादच नाही. खूप जमीन आसमानाचा फरक आहे की 1,500-2 हजाराचे जे काही ब्लेंडर असतात त्यांच्या प्रोडक्ट क्वालिटीमध्ये आणि या क्वालिटीमध्ये. बट आता बघूया की यूज कसा कसा होतोय, कारण आत्ता मी वापरायचा प्रयत्न केला, त्या स्मार्ट ब्लेंड करून पाहिली ती कॉफी, तर मध्येच बंद होतंय ते ऑटोमॅटिक. I think ते स्मार्ट ब्लेंड आहे त्यामुळं, त्या ऑप्शनमुळं. पण जोपर्यंत यूज टू होत नाही आहे ना तोपर्यंत काही खरं नाही. तोपर्यंत मला असं धाकधूक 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 वाटत राहते की यार पैसे जास्त दिलेत आपण, वाया गेलं की काय, वाया गेलं की काय प्रोडक्ट हे, किंवा आपल्याला वापरता येत नाही आहे का अजून. मनात खूप सारे शंका येत आहेत. एकदा ना मी त्याच्यासोबत जे काही बुक मिळालं आहे छोटं, त्याचाही स्टडी करणार आहे, बघणार आहे की हे कसं एक्झॅक्टली यूज करायचं असतं. आणि आता गोडनी सुरुवात केली आहे, पण मला ना आता अफगाणी स्टाईलची अंडा करी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी आता मसाला वगैरे मी त्यातच करणार आहे. बघूया होतंय का. आणि त्या शेफनी तर तसं दाखवलं आहे ज्यांचं हे प्रोडक्ट आहे, आणि म्हणूनच मी बिनधास्त ऑर्डर केलं आहे धाडस करून. 1200 वॅटची मोटर आहे याला. आणि प्रीतीसाठी मला आता बरेच काही स्मूदीज आणि ज्यूस वगैरे ट्राय करायचे आहेत, कारण खरंच 2 वर्ष मला त्याच्या हेल्थची काळजी घ्यायची आहे, कारण तो इतका अभ्यास करणार आहे तर आपण थोडासा सपोर्ट अशा पद्धतीनं करूच शकतो. बरं, लवकरच मी माझं जे काही काम आहे, म्हणजे मी काय काम करते, फ्रीलान्स आहे याचा अर्थ मी काय काम करते याच्याशी रिलेटेड एक डिटेल व्हिडिओ घेऊन येणार आहे.
या साऱ्या एक्साइटमेंटमध्ये मी स्वतःसाठी चहा कॉफी करायला विसरलेच. डायरेक्ट स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. अंड्याचा कुकर लावला. हो, हा जो कुकर आहे ना, या कुकरलाच मी नेहमी अंडी बॉईल करून घेते. अगदी एकच शिट्टी करायची, व्यवस्थित अंडी बॉईल होतात. साईड बाय साईड मी जिरा राईसला सुद्धा फोडणी दिली आहे. अगदी घरच्या साजूक तुपामध्ये जिरा टाकला, बासमती तांदूळ स्वच्छ धुवून टाकला आणि तो भात शिजायला ठेवला आहे साईडला. लगेचच उकडलेल्या अंड्यांना सोलून व्यवस्थित कट मारून फ्राय करायला घेते आहे. फ्राय करताना थोड्याशा तेलामध्ये अंडी टाकून वरती मी लाल तिखट पावडर, कसुरी मेथी आणि ब्लॅक पेपर टाकते आहे. अशा पद्धतीनं करून बघा, खूप छान चव येते अंडा करीला. आणि हे बघा, अंडी आता आपली करीसाठी रेडी आहेत. करी करण्यासाठी तेलामध्ये हा असा सारा खडा मसाला, ज्यामध्ये जिरा, धणे, थोडीशी दालचिनी, थोडीशी काळी मिरी आणि एवढंच बस. ते सारं भाजून घेतलं. वरून चिरलेला कांदा टाकून भाजून घेतला, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक टाकून हे सारं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ते लवकर भाजलं जावं म्हणून मी थोडंसं मीठसुद्धा इथे ॲड केलेलं आहे. आणि कांदा थोडासा भाजला की मग नंतर शेवटी टोमॅटो ॲड केला. हे सारं मिश्रण थंड होऊ दिलं. तोपर्यंत अहो आलेच आहेत ऑफिसमधून, तर त्यांना करायचं होतं हे सारं ब्लेंड. म्हटलं चला त्यामध्ये कोथिंबीर ॲड करा आणि मग हे ब्लेंड करायला घ्या. त्यांचा विश्वासच नाही हो माझ्यावर. त्यांना असं वाटतंय की मी खराबच करून टाकते की काय हा ब्लेंडर. पण त्यांना कुठे माहिती आहे की आम्ही ऑलरेडी कॉफी बनवली होती. जेव्हा ते हा व्हिडिओ पाहतील ना, तेव्हा त्यांना कळेल की त्यांच्या माघारी काय काय उद्योग झालेला आहे. पाण्याचा एकही थेंब न घालता हे वाटण इतकं छान पद्धतीनं वाटलं गेलं आहे. वा. तर मला असं वाटत होतं की थोडंसं पाणी ॲड करावं लागतं की काय, पण नाही, बिलकुलच पाणी ॲड करावं लागलेलं नाही. खूप छान मसाला रेडी आहे. चला आता अंडा करीला फोडणी घालते. पुन्हा थोडंसं त्याच कढाईमध्ये तेल घेतलं, जिरा, कढीपत्ता टाकला आणि वाटलेला हा सारा मसाला. खरंच मैत्रिणीनं खूप छान आहे हा ब्लेंडर. ज्यांना कोणाला घ्यायचा आहे बिनधास्त घ्या. आता या वाटणामध्ये थोडीशी हळद, कश्मीरी लाल मिरची पावडर, घरचा कांदा लसूण मसाला आणि थोडासा गरम मसाला ॲड करायचा आहे. काय बनते राव ही अंडा करी, काय सांगू मी तुम्हाला. पण तुम्हाला माहिती आहे का, सगळ्यात मेन जो इन्ग्रेडियंट होता यामधला तो मी विसरली आहे. जर का कोणाला कळालाच तर नक्की कॉमेंट करून सांगा की मी काय विसरली, आणि मी खरंच विसरली आहे बरं का. तर चला आता या स्टेजला मी थोडंसं यामध्ये दही ॲड करणार, पुन्हा ते सारं तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आणि मग घरची मलाई म्हणजेच दुधाची साय ॲड केलेली आहे मी यामध्ये. हे सारं तेल सुटेपर्यंत हे बघा अशा पद्धतीनं परतवून घ्यायचं आहे. आणि मग आता या स्टेजला आपण फ्राय करून ठेवलेली सारी अंडी यामध्ये मी ॲड केलेली आहेत. आ हा हा, काय चव होती माहिती आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल झालेलं होतं हे. एकदा करून बघा या पद्धतीनं, करतही असाल तुम्ही. वरून कोथिंबीर खूप सारी आणि हा जिरा राईस फुललाय ना अगदी छान. चला हे असं होतं आजचं आमचं जेवण रात्रीचं. चपाती मात्र सकाळचीच होती, एक्स्ट्रा भाकरी वगैरे करावी नाही लागली, कारण मी भातासोबतच ही करी एन्जॉय केली.
रात्रीच्या 9 वाजता घरातली सगळी कामं झालेली आहेत. गणेशासमोर उभं राहायचं, खूप सारी कृतज्ञता व्यक्त करायची आणि आजच्या दिवसाचा एंड करायचा. चला बाय, उद्या भेटू पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये.